अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथील शेतकरी सोयाबीन आयात करण्याच्या केंद्र शासनाच्या निर्णयाचा शेतकऱ्यांना जबर फटका बसल्यामुळे एक क्विंटल सोयाबीनचे खुल्या बाजारातील भाव हमीभावापेक्षा एक हजाराने कमी आहे. परिणामी एकरी पाच ते दहा हजारांचे शेतकऱ्यांचे नुकसान होत असल्यामुळे शेतकरी वर्ग चिंतातूर झाला आहे. त्यामुळेच हमीभाव किती आवश्यक ठरतात याची जाणीव शेतकऱ्यांना होत आहे. याच जागृतीमुळे हमीभावाचा कायदा करा. सरसकट सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्यासाठी सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी जिल्ह्यात नाफेडने खरेदी केंद्र चालू करावीत. शेतीनिविष्ट अवजारे, यंत्रसामुग्री यावरील अठ्ठावीस टक्केपर्यंतचा जीएसटी रद्द करावा. कोट्याधीश असणाऱ्या आमदार खासदारांची पेन्शन रद्द करून वयोवृद्ध शेतकरी शेतमजुरांना दरमहा दहा हजार रुपयांची पेन्शन सुरू करावी. पीक कर्ज वाटप कॅश क्रेडिट नियमानुसार करावे. पीक विम्याची रक्कम त्वरित शेतकऱ्यांना द्यावी. हमीभाव व खुल्या बाजारातील शेतमाला विक्रीतील फरकाची रक्कम शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय घ्यावा. शेतकुपणावर पंधरा वर्ष दीर्घ मुदतीचे कर्ज देऊन त्यावर अनुदान द्यावे. अन्यथा चार सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून मूर्तिजापूर तहसील कार्यालयासमोर प्रत्येक गावातील शेतकरी साखळी उपोषणाला बसतील, अशा प्रकारचे निवेदन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना उपविभागीय अधिकारी तथा दंडाधिकारी मूर्तिजापूर यांचे मार्फत शेकडो शेतकऱ्यांनी दिले आहे. यावेळी प्रगती शेतकरी मंडळाचे अध्यक्ष राजूभाऊ वानखेडे, जन्माचा नागपूर तालुका अध्यक्ष सुधाकर गोरखेडे, राष्ट्रसंत विचारमंचाचे माधवराव काळे, आंतरभारती ट्रस्ट पुण्याचे तालुका सचिव प्रमोद राजदेकर, आध्यात्मिक लेखक सेवकराम लहाने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष कैलास साबळे, शेतकरी संघटना युवा आघाडी प्रमुख Pankaj Wankhede, new young club farmers ग्रुपचे मुन्ना नाईकपरे, यंग बॉईज क्लबचे पंकज कांबे, सेवा सहकारी संस्था मूर्तिजापूरचे अध्यक्ष श्रीकृष्ण गुल्हाने, तालुक्यातील बहुसंख्य शेतकरी निवेदन देतेवेळी उपस्थित होते.
दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मूर्तिजापूर तहसील कार्यालयावर मूर्तिजापूर तालुक्यातील सप्टेंबर मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी व सर्व शेतकरी दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून या देशात हमीभावाचा कायदा झालाच पाहिजे व येणाऱ्या सोयाबीन पिकाची शासनाने नाफेडद्वारे पूर्ण खरेदी करून शेतकऱ्यांना एक हजार रुपये क्विंटलपासून वाचण्यासाठी मदत करावी. तसेच या देशातील शेतकऱ्यांना जसे कोट्याधीश आमदार खासदार, कोट्याधीश नोकरीवाल्या लोकांना, मोठ्या अधिकाऱ्यांना लाखो रुपये पेन्शन देऊन राहिली आहे, त्या धर्तीवर या देशातील पोशिंद्या शेतकऱ्याला दरमहा दहा हजार रुपयाची पेन्शन शासनाने तात्काळ लागू करावी व तसेच शेतकऱ्यांची जे निविष्ठा आहे ती पूर्ण जी एस टी मुक्त करण्यात यावी व शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसचा दोन हजार चोवीसचा खरीप रब्बी पीक विमा हा जर समजा सप्टेंबर महिन्यात शेतकऱ्याच्या खात्यात जर जमा केला नाही तर शेतकरी लोक या आंदोलन जे सुरू होणार आहे धरणे धरा याचे सुरुवात करून जर शासनानं या मागण्या मान्य केल्या नाही तर येणाऱ्या काळात पूर्ण वेळ मागण्या मान्य होईपर्यंत मूर्तिजापूरच्या तहसील कार्यालयावर मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व गावातील शेतकरी गुराढोरासह त्यांच्या वाहनासह व त्यांच्या मुलाबाळासह तहसील कार्यालय येऊन ठिय्या आंदोलन करणार आहे. याची शासनाने दखल घ्यावी व शेतकऱ्यांना त्वरित हमी भावाने सोयाबीनची खरेदी चालू करून तात्पुरता शेतकऱ्यांचा दिलासा द्यावा. जर हा दिलासा शेत शासन शेतकऱ्यांना देण्यास तयार नसेल तर आम्ही मूर्तीवर तहसील कार्यालयावर या सर्व आज उपस्थित निवेदन द्यायला आलेल्या शेतकऱ्याच्या वतीनं जाहीर करतो की इथून गेलेले सर्व शेतकरी यांच्या शंभर दीडशे गावात याचा संदेश नेऊन चार तारखेपासून मूर्तीवर तहसील कार्यालयावर त्यांचा न्याय त्यांना न्याय मिळेपर्यंत घरी जाणार नाही व त्यांचा न्याय घेऊनच घरी जातील याची शासनाने दखल घ्यावी करता आज आम्ही माननीय उपअधिकारी यांना, मुख्यमंत्री साहेबांना यांच्याबाबत निवेदन पाठवलं. त्याकरता आज आम्ही सर्व शेतकरी निवेदन देण्याकरता गोळा झालो होतो. जसे निवेदन द्यायला आपण एवढे जण आहोत, ही लढाई आपली सगळ्याची आहे, शेतकऱ्याची लढाई आहे. आपण सर्व मिळून लढू. तुमचा पत्ता ते लिहून घ्यायचा.
धनराज सपकाळसह cameraman Narendra Wadodkar, star Maharashtra news, Akola.